किन्हवलीच्या शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालयात अंमली पदार्थ विरोधी दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी किन्हवली पोलीस स्टेशनचे API सन्माननीय खैरनार साहेब व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच किन्हवली विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे व त्यांचे सहकारी उपस्थित होते. यावेळी पोलिसांनी व सर्व विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ विरोधी घोषणा देत रॅलीत सहभाग घेतला. व्यसन करणाऱ्या तरुणांना समाजात स्थान काय, असा प्रश्न उपस्थित करून त्याबद्दल मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे यांनी मुलांना सुंदर जीवन जगायचे असेल तर व्यसन नको असे मार्गदर्शन केले. तर API Khairnar साहेब यांनी व्यसन करणाऱ्यांच्या हातून गुन्हे घडताना दिसतात, परिणामी आयुष्यभर त्यांना त्रास सहन करावा लागतो, म्हणून व्यसन टाळा असा जाणता सल्ला त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.